वानर आहे वानर बघा. थांब रे. यो यो वाला वानर नाही हो, असली वाला आहे बघा. कॅमेरा जस्टिफाय करत नाही रे महाबळेश्वरची सुंदरता. मजनू भाई का पेंटिंग आज साबित हो गया है, देखो घोड़े के ऊपर गधा. आता आणि आमच्या ड्रीम्स मारले फटके. गाडीचा टिंबो टिंबो केलाय. इथं खालचा यो फायबर ना इथला तो निघाला होता खालचा नाही. इथे पण हे बघा, याला थोडीशी गॅप झाली इथे पण.
आता मी अप्रोचच्या गार्डन मध्ये चाललोय आपण.
सल्लू बाय.
सल्लू भाई, देखो सल्लू भाई, सल्लू भाई.
नमस्कार गाईज, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Tejas Panje vlogs. मी आता महाबळेश्वरला आहे, म्हणजे आम्ही कालच आलो आहे. कालचा ब्लॉग पण बघायचा असेल तर मागे जाऊन बघू शकता. आज आम्ही पूर्ण महाबळेश्वर पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. आता समोर बघा माझा व्ह्यू कसा आहे. काल आम्ही संध्याकाळी इथे पोहोचलेलो होतो ना, तेव्हा पूर्ण असं धुकं धुकं होतं एकदम. आता व्ह्यू बघा, व्ह्यू बाबा बाबा धुकंच आहे तसं. <laughs> हे काल बाई ही घरं आहेत नाही, समोरची ही पण काही दिसत नव्हती. बघा कसा वेदर बघा. आता सकाळचे वाजलेत 9 परफेक्ट. मस्त व्ह्यू आहे. एक टाइम लॅप्स घेतोय तो, एक टाइम लॅप्स या मित्रांनो, एक टाइम लॅप्स काढत ठेवली ना. समोरचा व्ह्यू बघा. एक मिनटं पण नाही झालं, 1-2 मिनटं पण नाही झाले. बघा हे बघा, आता ती समोर घर दिसत होती ना, ती पण गायब झाली. धुकं धुकं धुकं. हे बघा, हे दिसतात का जवळून बघा. आपलं हॉटेल तिकडे आहे खालती. वानर आहे वानर बघा. थांब रे. यो यो वाला वानर नाही हो, असली वाला आहे बघा. दिसतो भाई. <laughs> दोन आहेत, हा एक आहे, हा एक पुढे इकडे एक आहे.
पाऊस चालू आहे चांदी.
आमच्याकडे Z+ security आहे बघा. हे बघा, एक दोन, एक अजून दोन आले तिकडून.
काय रे पण त्यांचं कुत्र्यांचं नाही, कुत्र्यांचं काय?
कोण कुत्र्यांचं? मग कुठेच बोलू ना, आपल्याकडे Z+. ए थंडी वाजते का रे तुला? ए थंडी वाजते का?
तेजस.
तो बोलतो लाज वाटते मला. बोल ना शेट.
खाली ना कसं वाटतं.
हा ना, कॅमेरामध्ये एवढं कॅप्चर नाही हो रे. कॅमेरा जस्टिफाय करत नाही रे महाबळेश्वरची सुंदरता. तो बघा कसा बघतोय बघा तिथून मला. तो बघ लपून लपून बघतोय, वाटलं मला दिसत नाही. दिसतो का तुम्हाला? बा यू माहीत पडलं Tejas Panje आले ब्लॉगिंग करायला इथं महाबळेश्वरला. तर बघा किती त्यांची फॅमिली झाली. नेमकी तिघा जण होती, आता दोन पोरं आहेत न तीन वानरं आहेत. हे आमची दोन वानरं आहेत. <laughs> तो पिल्लू बघ कसा उड्या मारतो बा. फ्रेम लावलेत ब्लॅक वाले आहे बघा गाडीला. आतलं काहीच दिसत नाही बघा. ही तरी थोडी वार आहे, पुढून ना पूर्ण ब्लॅक आहे गाडी. सो गाडीला काल तीन वेळा थांबवलं. तीन वेळा प्रत्येक जागेवर 300-300 रुपये घेतले पोलिसांनी. कशामुळं? फक्त गाडीची फ्रेम ब्लॅक आहे म्हणून. आणि नंबर महाराष्ट्र पासिंग आहे बघा. IND वाली नंबर प्लेट लागते ना, त्याच्यामुळे. नरेश भाई आमचे आमलेट बनवतात आम्हाला ब्रेड सोबत.
ब्रेड आमलेट बोलतात त्याला, ब्रेड सोबत नाही.
हा तेच, तुम्ही इंग्लिश मीडियम वाली पोरा ना.
अंडा ब्रेड रे, आमलेट नाही.
Okay boss.
अरे टाक ना तू.
हॉटेलमधून चेकआउट करतोय आता आम्ही. नाश्ता वगैरे केले, पॉईंट आम्ही एक्सप्लोर करायला निघतोय.
हे बघ पॉइंट.
<laughs> चला चला चला. वेण्णा लेकला आलोय आम्ही. वेण्णा लेकला आलो आणि पाऊस चालू झाला. खोल विंडो कशी खाली बघा, वापस पाऊस चालू झाला. Little bit. Wow, just looking wow. आता आमच्या ड्रीम्स मारले फटके. गाडीचा टिंबो टिंबो केलाय, पूर्ण टिंबो टिंबो केलाय बघा. हे थांब भूषण, पूर्ण होता हे बघा, पूर्ण टिंबो टिंबो केलाय भाई.
होती गाडी.
क्यों हिला डाला ना.
कसा काम आहे गाडी जी लावली आहे बाजू काही नाही होणार.
मजनू भाई का पेंटिंग आज साबित हो गया है. देखो घोड़े के ऊपर गधा, ये देखो घोड़े के ऊपर गधा बेटा.
यांचे काय फोटो काढून संपत नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा संदेश तर 4 तास झाले फोटो घेतले. हा आमचा ब्लॉगर Tejas Panje. हा 400-500 फोटो झाले असतील मित्रांनो, तरी पण काय फोटो संपत नाही.
पठाण, हे छोटे भाऊ आहेत, हे मोठे भाऊ आहेत. किती वर्ष झालं तुम्ही इथे काम करत? म्हणजे लहानापासून. दादा यांचा घोडा आहे बघा आपला, A1 मिठी, एक नंबर घोडा आहे. म्हणजे जी उडी मारतो ना तो 90 डिग्री 90 डिग्री मारते एकदम. इथे मला मी बघितला नाही घोडा असा आतापर्यंत तरी. जी उडी मारतो 90 डिग्री पर्यंत मारतो. व्हिडिओ टाकेन मी. घोडा बघा कसा एकदम बादशाह.
एक नंबर घोडा आहे, एकदम फ्रेंडली आहे, काहीच करत नाही, काहीच नाही, म्हणजे एकदम एक नंबर घोडा आहे. मला आवडला, पर्सनली आवडला. जर तुमचा सपोर्ट असला ना, पैसा विसा कमवला तर घोडा जाऊ आपण. यांचे छोटे भाऊ देत नाही आम्हाला फोटो काढून. तो पण घोडा एक नंबर आहे. हाईट बघा घोड्याची किती आहे. पठाण.
भारी आहे फोटो. 500 रुपये बोलतो एक फोटोचं बोलतो.
अरे पठाण नाव आहे, पठाण.
एक फोटो 300 रुपये मागतो ना ते व्हिडिओ.
तो बघा, तो रोनी तिथे समोर. रोनी फेमस आहे इथला घोडा. रोनी, रोनी ब्लॅक. रोनी नाव त्याचं, रोनी फेमस घोडा आहे तो. किंग. बघा, आमच्या दादाचा फोटोशूट संपत नाही. आणि इथलं वातावरण आहे ना, 2 मिनिटामध्ये चेंज होतोय. 2 मिनिटात दोन लगेच चेंज होतो, काही अंदाजच लावू शकत नाही तुम्ही.
कधी पाऊस, कधी काय.
काय भाऊने आमच्या ट्रिप मारली, निखिल भाऊने. तर गाडीचा पूर्ण खालचा बंपर आहे ना, बंपर खालचा उपटला होता. इकडे बघा, खालच्या आतमध्ये चिखल आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण भरलंय. हे बघा, अख्ख्या आतमध्ये चिखल चिखल आ, चिखल. इथं खालचा जो फायबर ना इथला, तो निघाला होता खालचा. नाही, इथे पण हे बघा, याला थोडीशी गॅप झाली इथे. इथे थोडीशी गॅप झाली. बाकी गाडीचा हाल बघा, हे बघा.
आम्ही चाललो, कुठल्या पॉईंटला चालले माहित नाही. इको पॉईंट आहे का केटस पॉईंट आहे माहित नाही. आम्ही बघितलं नाही तिकडे मॅपिंगला. बघू आपण.
पण दोन पैकी एक आहे.
गाडीची कशी वाट लागली बघा. इकडे बघा, चुतारा केले चुतारा. व्ह्यू बघा, व्ह्यू.
ते बघायला पाहिजे ना तुम्ही. सगळे गाडी बघता नित्ती वाकून वाकून.
हे यांची की नाही?
केटस पॉईंट आलोय, केटस पॉईंट. कोणाचं पोरग रे? केटस नाही, केटस.
केट्स रे भाई.
Thanks bro. पार्किंगसाठी जागा पण आहे आणि नाश्ता वगैरे करायचा असेल तर ह्याच पॉईंटला तुम्हाला भेटेल. बाकीचं कुठे जागा नाही आहे, म्हणजे काय नाश्त्याला वगैरे नाही. पार्किंगला खूप जागा आहे बघा. मस्त व्ह्यू पण. समोरचा एक छोटासा डॅम आहे, त्याचा व्ह्यू मस्त येतो. आता आम्ही मॅप्रोला जाऊ, मग काहीतरी नाश्ता करू ना मग पुढे. गाडी धुवायला आणली आता सर्व्हिस सेंटरला. दादा बोलतो पूर्ण गाडी होतं लाल लाल करून आणले होते.
हे मोठी स्ट्रॉबेरी ट्रायल साठी. हे बघा किती पॅकेट आहे भूषणी टोटल
घेतले ना 10-12 पॅकेट.
कधी दिसले तुला? हे पापड आहे ते काकरा वगैरे ते. इथे सिरप्स वगैरे, चॉकलेट्स, नट्स, बरंच काय आहे. जॅम्स वगैरे बघा, जॅम्स पण आहेत त्यांचे, टोमॅटो जॅम्स. काय रे त्या लोणचं आहे काय?
कॉफी कॉफी कॉईन.
कॉफी आहे, कॉफी आहे काय? हे सगळे कॉफीच व्हरायटीज वाटत.
ते एक जुजन फक्त.
कॉफी बघा किती व्हरायटी आहेत कॉफीच्या पण. वाव, काय होय? Okay, thank you.
एक घ्या आपण.
आवड्या
लोकांचा वा काय चालले नाही, यांचा वा काय चालले ते.
कोणता?
Dark chocolate.
Nikhil favourite dark chocolate.
कोणतं द्यायला भारी मस्त एकदम आवसणार आहे हो.
कोणी आहे का द्यायला तू?
त्या बी आहे.
चॉकलेट
10% ऑफ तो पण ते चॉकलेट घेतलं ना
पूर्ण चॉकलेटचं सेक्शन आहे हा. नरेश भाऊंचा बॉक्स पूर्ण नाही आपलं. तुमचा किती आला रे बिल?
2300.
2300. पैसा ना बाबा,
त्यांना इथे मॅप्रोचा जेवायला आहे.
पैसा
त्यांचे टिफिन
टाकला ठेवलेत. आता कुठे आलो निखिल आपण?
आता मॅप्रोच्या गार्डन मध्ये चाललोय आपण.
ये इकडे ये, ये ये येरा हो, येरा आहे, येडा आहे तो, येडा आहे. माव पैसा. मॅप्रो मध्ये आम्ही घेतलंय, मॅप्रो मध्ये फिरलो पण आणि जांभलं मी खाली पण.
हे बॉक्स भरून चालू आहे.
हो, इधर मैं पहले आया है. इधर अंदर ना पुराना पुराना गाड़ी रखा हुआ है, मुझे पता है. आतमध्ये गाडी आहे ना जुनी कंची तरी. बघ बघ बोललो ना, मेल्या इथं पहिले. विंटेज कार दोन तीन किती आहे सगळे त्याच आहेत का?
मला नाही माहिती, मी नाही आणि दोन दोन बघले नाही.
प्युअर पैशी बघा, ब्लूबेरी, लोटस बिस्कॉक, ओरिओ चॉकलेट आणि chocolate lava.
बाजू ना थांब एक मिनिट.
Cake nation, cake nation मधून घेतलंय, सॉरी केक नेशन मधून घेतलंय.
काली आणि
हे बघा किती प्रकारचे हानी आहेत, केसर, ब्लॅक पेपर, व्हाईट पेपर, बरीच आहेत.
ब्लॅक पेपर हनी, केसर हनी.
अनलिमिटेड हानी आहेत बघा. मीही घेऊन गेलेलो आहे.
आता आम्ही चाललो रिटर्न कल्याण पुण्याला. कोणतं त्याचं नाव बोला रेस्टॉरंटचं?
जगदम, जगदम.
जगदंबाला आम्ही जेवण करू आणि तिथून डायरेक्ट नॉनस्टॉप घरी. आम्ही 2.5-3 तास ट्रॉफिकमध्ये अटकलेलो. कुठे होतो निखिल आपण आता?
भोर, भोर.
भोरला, शिरवण शिरवण काहीतरी तिथे थांबलेलो.
भोर. पुणे भोर. हे 94 किलोमीटर दाखवत अजून पण.
मग मी बोललो ना.
आपण क्रॉसच नाही केला काही. ट्रॅफिक मध्ये जाम टाइम दिला आपला काही.
जाम म्हणजे 2.5 तास गेला, 2.5 तास वाट लागली.
8 वाजता.
आम्हाला जिथे जेवायला जायचं अजून किती किती किलोमीटर बाकी आहे अजून?
गाडीच्या दोन गाड्या ट्रॉफिक मध्ये जोडल्या.
91.
अजून 91 किलोमीटर बाकी आहे आम्हाला तिथे पोहोचायला. सकाळपासून काहीच खाला नाही, खाली घरात नाश्ता केला तो म्हणजे घरात हॉटेलवर. अजून काय घालतात आपण?
पेस्ट्र्या का झाल्या?
या कोणी खाल्ला?
मध्ये किती
कोणी खाल्ला?
बाजू में रख, बाजू में रख.
ब्लॉग मध्ये गेला पाहिजे साला.
नाही, अजून काय खाली आपण? पेस्ट्री खाली ती 2-3 स्पून. जगदंबामध्ये आलो आम्ही जेवायला.
जगदंबा.
Jagdamba, sorry sorry, Jagdamba. Chicken हंडी आणि रस्सा घेतलाय आणि नान आहेत ना का रोटी? सॉरी यार, आपण बाहेरचं काही खात नाही ना, आपल्याला काही माहीत नाही. आम्ही आता जेवण केलंय. गाडी आम्ही काही धुतलीच नाही का, तिथे टाईम लागणार होता सर्व्हिस सेंटरवरून. गाडी धुतली नाही आम्ही, गाडी तशीच आहे बघा.
हे बाबू, पाणी दे ना, रिटर्न कुठं लागतील?
हे बघा, आता एकदम चमकते गाडी. वाव.
मस्त भारी झाले. लिस्टीप लावले, लिस्टीप गाडीला आपल्या.
<laughs> गाडीचा हाल तसाच आहे ट्रॉफिकमध्ये. आणि संदेश भाऊ किती रिॲक्शन तुम्ही कॅप्चर केलेत? बरंच ना रिॲक्शन कॅप्चर करतो ट्रॉफिकमध्ये. A to Z माणूस विसरत होता आम्हाला. कुठे काय केलं गाडीचं बोलतोय कांड. आमच्या भाऊची कृपा. हे बघा, <laughs> आर्टिस्ट. <laughs> इथून आता नॉन स्टॉप निघू, कुठेच थांबायचं नाही, कुठेच थांबायचं नाही. आता आम्ही पुण्याच्या जरा तरी पण 40-45 किलोमीटर मागे आहो अजून पुण्यापासून. हा का, बराच लांब आहो अजून. 11 कसं पण वाजतील आम्हाला पोचायला. 11, 11:30 तरी बघा पकडा. जर
वरपर्यंत चिखल आहे, फार वरपर्यंत चिखल आहे.
पार वरपर्यंत चिखल आहे बघा. हे बघा, हो दिसतंय का?
बबन दुसरे
संध्याकाळचे झाले 7, 7:15 झाले दादा. हे याला पुस रे, यो मेन यो पुस. हा, 7:30, सॉरी 7:15 झाले, 7:15 झाले आता संध्याकाळचे.
बघू.
आम्ही ट्राय करू लवकरात लवकर पोचण्याचं.
ए नंबर प्लेट.
नको, नंबर प्लेट नको पुसू. तू समजा म्हणजे लवकर पोचायला पाहिजे ना म्हणून. जो समझा वो कमेंट में लिख के डालो क्या बोला हम. चलो चलो.
आता आम्ही लोणावळा क्रॉस केलाय जस्ट. आता घाट आपला चालू झालाय. खंडाला खंडाला घाट चालू झालाय. बाय.
दिख रहा है सल्लू भाई, सल्लू भाई, ये देखो सल्लू भाई, सल्लू.
सल्लू बाय.
नाही, मी चाललो आता. तुझं डोकं आता उठले ना, तू झोपलेला.
पब्लिक फुल फुल म्हणजे धूम पाणी खाणे ना सांगता काय बस म्हणजे काय मार्केट.
मंडळी, भूषणला सोडला, मी आलो. सामान एवढा होता म्हणून व्हिडिओ काढले नाही. घरी पोचलोय सुखरूप. हा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. डोका खूप दुखतंय, एकदम वेडा झालोय मी. आता जेवणार नाही, डायरेक्ट झोपेन. बाय.